जय शिवराय. मी सागर कोलते पुन्हा एकदा आपलं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही आपले थंबनेल पाहिले असेलच, खरंच आपल्याला एक व्हिडिओ सापडला आहे. तर भावांनो, त्या बाईचं नाव आपण काही घेणार नाही, पण ती बाई कोण आहे हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. ती बाई स्वतःला हिंदुत्ववादी समजते, स्वतःला समाजसेविका समजते आणि ही बाई सतत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर भुकत असते आणि ती म्हणते मी खानदानी आहे. तर तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा ती नेमकी बाई खानदानी का कशी आहे. ती बाई आपल्या समाजसेविका तृप्ती देसाई, धनंजय मुंडे यांची पत्नी करुणा मुंडे ह्यांच्यावर वाटेल ते गरळ ओकत असते आणि काय म्हणत असते, मी खानदानी, मी खानदानी, मी खानदानी आहे. तर आपल्याला आता एक व्हिडिओ सापडला आहे, मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही सांगा आता ती बाई खानदानी का कशी आहे. आपण हिच्यावर व्हिडिओ करणार होतो कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं हे परस्त्री आपल्या माते समान आहे, पण ही बाई त्या लायकीची नाही, त्यामुळं ना इलाजाने आज हा व्हिडिओ करावा लागला. जास्त वेळ लावणार नाही, मी आता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ दाखवतो आणि एकदा नाही तर तुम्हाला तो व्हिडिओ मी दोनदा दोनदा दाखवतो. तर तो व्हिडिओ बघून खाली फक्त तुम्ही एक कमेंट करा, नेमकी ती बाई हिंदुत्ववादी आहे का समाजसेविका आहे का खानदानी. तर चला, जास्त वेळ लावत नाही, डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो.
ठीक आहे, एक लाईन सुचली मला. काय? फेसबुकला टाकणार आहे. दुनिया ने हमको दिया क्या घंटा, दुनिया से हमने लिया क्या घंटा, हम सबकी परवाह करे क्यों, सबने हमारा किया क्या. आणि खाली टाकणार आहे, जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी, बाकी गेली हो. टिंब टिंब टिंब. ठीक आहे, एक लाईन सुचली मला. काय? फेसबुकला टाकणार आहे. दुनिया ने हमको दिया क्या घंटा, दुनिया से हमने लिया क्या घंटा, हम सबकी परवाह करे क्यों, सबने हमारा किया क्या. आणि खाली टाकणार आहे, जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी, बाकी गेली हो. टिंब टिंब टिंब.
तर बघितलं भावांनो, समाजसेविका, हिंदू शेरणी, बघा त्यांचे विचार आणि या मनोज जरांगे पाटलावर रोज भुगत असतात. तर तुम्हाला या बाईविषयी काय वाटतं, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय शिवराय.